काढ.
पिन लाव.
पिन काढ, पिन काढ.
ए शुभम, कमी कर आता.
ही मार ना कडे.
कशाला ती ही मार ना, ही समोरची ही बघ, इथे इथे मार, इथे अशी.
हा, ही सरळ जाता, सरळ जाता तो मारतो.
लाईट दिसते.
शॉर्ट ही मार हा.
चॅम्पियन. असू दे, असू दे, असू दे, असू दे, आपल्याकडे
कळालंच नाही त्यांका.
नाही तर काय.
बरोबर आहे, यांची चुकीचं आहे.
कळालं ना?
यांचं बघ काय चाललंय बघ ना यांचं.
जाऊ दे, चल.
हे दोन वेळा
आम्ही रिव्ह्यू मध्ये बघू त्या नंतरच्या.
एकदा एक घालवली तिकडे.
काय नाही.
हा बस बाबा, बस बाबा.
झालं.
तुम्ही हातात दोन्ही घालव मध्ये सरळ मार तुम्ही.
काय ते आता घालव ते.
नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर अनुषा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, रात्रीचे वाजले 1:15 आणि आपले हे ब्लॉग चालू झालं. तर रोज आम्ही हल्ली सगळे मुलं म्हणजे मुंबईवाले गेलो आम्ही ते आपले खेळतो रात्रीचे कॅरम वगैरे. तर टाइमपास म्हणून आज असं अचानक प्लॅन केलं की काहीतरी बनवायचं, भूक लागली त्यामुळे. आता बघूया किती वाजता काय बनवणार आहेत आणि काय खाणार होते ह्या तुमच्या म्हणजे आपल्या ह्या ब्लॉगमध्ये बघू भेटणार आहे. तर ह्यो अचानकवाला आणि भयानकवाला ब्लॉग तुम्ही नक्की बघा आणि एन्जॉय करा. तर किती वाजेपर्यंत खेळणार ते पण तुमका समजात. थोडक्यात ब्लॉग असतात छोटंसं, तर बघा आणि एन्जॉय करा. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, रात्रीचं आमचं कॅरमचं ह्यो गेम चालू असा आणि वाजले आहेत 1:26 झालं. आणि ह्या साईडला चुली वगैरे लावतो. चुली लावण्यामागचं कारण काहीतरी एक वेगळा, लेट नाईट पार्टी ठरली आमची, त्यामुळे ह्या साईडला आम्ही चुली वगैरे लावतो. आणि थम्सअप वगैरे आणून ठेवलेला. आणि विनीत आणि मी, माझी टीम आहे दोघांची, आम्ही हरलो आताची मॅच. हां, तर नवीन मॅचमध्ये जिंकू. ह्याच्या आधीचे पण मॅच जिंकलं, आता हरलो. तसं काही हार जीत होईत राहता, त्यामुळे काय प्लॅन नाही. आणि दोन्ही राणे भाऊ आपले दोघे पार्टनर खेळतात. आणि आता आपण जी काय पार्टी बनवणार आहोत, करणार आहोत, तुमका ह्या ब्लॉगमध्ये बघू भेटणार आहे. यश पण अजून आपल्यासोबत जागो असा ह्या पार्टीसाठी.
कांदो बिंदो आणला ना.
तर यशला गपचूप पाठवलं भारतीयकीच्या घरात. भारतीयकींना आपल्या बाहेर आम्ही झोपतो, ते कांदे ठेवलेले आहेत, ते घेण्यासाठी यशला पाठवलं गपचूप. तर यश जाऊन पटापट कांदे घेऊन येत. सो हळूच घुसलो आतमध्ये घरात. फुल धमालवालो ब्लॉग होणार, धमालवालो. तो बघ, अजून एक घेऊन येलो हातात. हळू लाव, आवाज केल्यान. आणि कढई वगैरे बारीकशी छोटीशी आणून ठेवलं. ह्याच्यात एक कांदा आणून ठेवतो यश कापूसाठी सगळं आणलेला सामान. यश, अंडी पण आणतो तुझी? चोरून बिरून आणतो काय?
तर बघा आम्ही सगळेजण अजून पण खेळतो. काल तर आम्ही 3 वाजेपर्यंत खेळत होतो, 3:15पर्यंत. मी यश नाही, यश नो, मी ओमकार, विनीत, सिद्धेश आणि दीपराज असंच बोलत बोलत 3 वाजले, कधी काय समजलंच नाही. तर चला जास्त टाईम घेऊया नको. काय रात्री आपलं ह्यो प्लॅन आहे ना, हे तुमका फक्त दाखवूचो बस, एवढंच आमचं व्लॉग आहे. आणि हेच एंटरटेनमेंट तुमच्यासाठी खूप खास होणार आहे. तर फायनली आमची पोझिशन घेतलं आम्ही आणि चूल वगैरे आता बनवून घेतलेली आहे. खाली पत्र लावतो कारण खाली जाऊ नये आणि आमची लादी फुटू नये ह्यासाठी. आणि सहाय्यक आमचे दोन्ही राणे असत सोबत. हळूहळू आरामात राणे. आणि आता लाकडा वगैरे आमका शोधूची आहेत. हे हे लाकडा कोणाची आणायची?
याच्यावर एकदा कडे ठेवून बघ पहिले.
हे लाकडा कोणाची आणायची? तो बोलतो आधी
तरी मी लई
ठेवून तर बघ.
लागू.
नक्की बनवूचा का या मॅगी पार्टी?
मॅगी. मागे एक छोटं ठेव, छोटं.
हा हे मॅगी पार्टी हा
जसप्रीत बुमराह.
जसप्रीत बुमराह.
यो मॅगी पार्टी.
अरे हरले तर हरले.
फक्त
तर ह्या बघा, ह्या साईडला गरिबासारखे इकडे लाकडा शोधता, एकदम गरिबासारखे लाकडा नाहीत तशी.
जसप्रीत बुमराह.
काय नाही तशी शोधता काय कळत नाही माझ्या. माचीस आणलास? हे माचीस हा देवारात, देवारात आमच्या देवारात असतली. आणि सगळीजणं झोपली, सगळीजणं, कोणाकच जाग नाही आहे. आम्हीच आपले बाहेर फिरतो. फक्त राण्यांची लाईट चालू आहे आणि ललितची लाईट चालू आहे. हे नको नको नको, हे मसालो पण घे. सगळेजण गपचूप गपचूप जातात आणि घेऊन येतात. मी तर जाऊ शकत नाही, मम्मीनं आता कडीच घालून घेतले ना, कारण मी ललितच्या घराकडे झोपतोय. लपडाचा म्हणजे मी सेफमध्ये. अजूनपर्यंत गेम चालू असा, सगळी व्यवस्था, सगळी व्यवस्था. आणि आमचा मॅगीचं पॉकेट बघा, झिंगाला लाहू हू. पाहुणे मंडळी खेळतात. यश मारता, यश खेळतात. दम नाही, दम नाही. मॅगी खाल्यावर दम येतो लोक खेळा. मित्रांनो, इकडची लाकडा गोळा करून घेऊन चाललो आहे बघा आम्ही सगळीजणं. आणि जे खेळतो त्यांचा आवाज एवढं मागच्या साईडला येता ना, कोणतरी जागे होतील एवढं. आणि रात्रीचे भटकतो आम्ही बघत असले. जेव्हा हे आमच्या घरचे ब्लॉग बघतले तेव्हा आमका गाडी घालतली चांगले.
ही झावळ्या वगैरे घेऊया काय खाली पडलेली? पटकन पेट धरा.
हा ना घेतले ना.
हे बघा, तरी आपण ठेव. ह्या साईडला किरण दादा कांदो कापता. अरे वा, खाई ना आणलं रे दगड बिगड. आवाज मागच्या साईडला किती जाता.
हे हळू बोंबला नाही ना, आवाज किती आहे?
त्या सांगते ऐकत नाही.
हे हळू बोला. तुमच्या मागच्या साईडला बॅटरी मारता कोणतरी या तुमच्या मागच्या साईडला घरची, असं मला वाटतं.
असाच मग भगवती असा काय गप बसा ना.
आग लावलं, वा वा वा.
नाही, कोण होती?
तुमच्या घरचीच रे बॅटरी मारवते मागे.
मागच्या साईडला.
चल चल, तू काप, कोण नाही, चल
कापतो कांदो काप.
कांदो कापताय.
काप काप काप. कांदे बिंदे कापले जातात,
ते जरा वेळ बंद करा ते, नाहीतर हे नाही होत ना.
काम नाही होता पटापट.
सगळे तकडे अर्धे खेळतोय.
हा,
थोडं गरम करूया का चुलीवर?
हळूहळू आवाज मागपर्यंत जाता.
ह्याच्या तिकडे घेतला.
दगड चांगलो हा.
चांगलं होतं ना.
चांगलं म्हणजे धुवून घेतलं, हे बघ ना, हय होतो.
आग बीग पेटवली जाता. टायमिंग दाखवते तुमका, थांबा जरा. तेल पण बघ खयचा घेतले नाही या.
देवाचा.
देवाचा. 1:48,
पाणी घे, पाणी घे, पाणी.
1:48 झालं. पाण्याची बॉटली बिटली आणले ना ओमकारने घरात ना, थम्सअप.
पाणी
ही बाबले आणली आहे तुझी काढू.
तर आता ह्या साईडला आपली चूल वगैरे पेटून झाली आहे आणि आपलं दररोजचं कुक ललित सावंत आता आपलं हे मॅगीची प्रक्रिया काय असतात ती सुरुवात करीत आणि आम्ही सगळेजण बघत बसू.
हो, जसप्रीत बुमराह.
हे जसप्रीत बुमराशिवाय याचा काय येतच नाही. ते याकच जसप्रीत बुमराच करता. हे म्हातारू
कांदोच ठेवतो आम्ही.
काय तर होत आता तेल वगैरे
अंडी आणतो ना.
येऊ दे का गपचूप
तेल आण आपलं हे टाकलं थोडंसं.
आणलं, गपचूप आणलं. वा,
मीठ आणलं.
20 रुपये.
मीठ आणलं थोडंसं.
मीठ कशाक लागली त्या टाक असा.
हातात ठेवशी हे.
अरे बारीकशी दोन बस झाली बाबा.
मग
धन्यवाद हा, धन्यवाद.
गावठी आहे, आपण गावठी आणतो.
तेल वगैरे टाकूया.
अरे माणूस म्हणजे कसलो आता आज पप्याचं नाव रोशन
हा हा हा, तेल तेल.
हे ठेवायचं.
नाही रे.
तांदूळ आण, तांदूळ आण.
नीट फोटो काढ, स्टोरी. Night night party bro.
कढीपत्ता.
कढीपत्ता वगैरे तो हा ना आहे रे.
राणीने आपलं काम मस्त केलेलं.
पुढे
भटाच्या जेवणाच्या वेळी पण राणीने सगळी मदत केली आहे तशी. आणि आपली मॅगी
मॅगी बनवते पहिली, मग फोटो काढते.
चालत चालत जसं जमत तसं.
जितेंद्र सावंत.
हळू हळू, आवाज हळू, आवाज हळू, आवाज हळू, अरे आवाज हळू.
येतो पण आवाज हो म्हणला
हे काय आणलं? कढीपत्तो चोर म्हणतात.
हम्म, टाक त्याच्यात. मिरी होई तर मिरी.
कढीपत्ता नाही.
मिरी होई तर आहे पडलेली असतात रस्त्यावर.
दोन अंडी,
कोणची याची?
काहीतरी वाटला
नाही, बापूची गल्ली आहे.
दोन यशने बघ अंडी बघ एवढी आणले ना.
गावात गावात
दाताक दाताक पण लागायची नाही. धाडस केल्यान पण त्यांना.
अंडी आहेत किती?
20 रुपयांची अंडी ती गावठी अंडी आहेत ना, ही गावठी अंडी आहेत.
नाही रे, हे रे.
दोन्ही कुक समोरासमोर.
पप्पा झोपलेत म्हणाला.
एक शेफ आणि को शेफ.
तेव्हाच त्यांना गपचूप काढून आणले नाही रे.
हळू आवाज कर.
पप्पांची काय?
होय, कोण म्हणलं पप्पा झोपले.
चला, मसाले वगैरे टाकूक सुरुवात झालेली असं. 2 मिनिट में मॅगी नहीं, 2 मिनिट में मैगी बनता है.
थांब थांब, नंतर टाक, नंतर टाक.
बराबर है ना बाबू? 2 मिनिट में मैगी बनता है. <laughs>
पुरण थांब थांब थांब.
नाही, त्याचाच
पशा, तुझ्या भाषेत बोल.
ते 2 मिनिट का मॅगी है क्या?
<laughs> काय हो बोलता वो वाला डायलॉग ना यार.
अच्छा अच्छा है, अच्छा है, अच्छा है. ते
बंटी, तेरा साबण स्लो है क्या?
आग आग वाढव ना.
ललित का साबुन स्लो है क्या?
कढई लहान होतली हा.
चारच दिले मी मेले ना.
होय होय, मला पण
होय होय,
कढई लहान
तेच वाटतं.
असं माका पण वाटतं.
होतली.
टोपच होतो मोठो.
ते हाणणारे शेफ आहेत, ते हाणणारे.
मेला एवढे चारच आहेत.
ह्यानाच आणली आणि बारीकसा.
कसं
चल बघूया, पातळ कर.
ती फुगतली.
हाल तू नंतर बघू.
मी पातळ नको, मोठी होणार रे.
टाक रे, टाक.
अंडी.
अंडी अंडी फोडली जातात. यशने आणलेली दोन अंडी फोडली जातात गावठी.
मला चटके बसते.
हळू, आरामात आरामात.
थोडं
मार मार, त्याच्यावरती मार. मिक्स कर, मिक्स कर.
त्याच्याकडे दे, तो काय तो फोडून देईल. असं मिक्स करतो.
सॅम्पल करा बाबा.
काय काय नाही.
हळू हळू हळू.
त्याच्याकडेच दे ना रे.
राणी, त्याच्याकडे दे. हा,
काय?
शांतता शांतता. बुर्जी बनवतो काय रे? हळू, हसा नको, हळू.
मसाला टाक, मसाला टाक.
मसाले टाक, मसाले टाक.
आणि पाणी घ्या, पाणी घ्या.
पाणी घे, पाणी घे, पाणी घ्या, पाणी घे.
पाणी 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 पाण्याची बॉटल सगळं टाकू पूर्ण.
ए, समोर समोर बघ, समोर बघ. आईच्या हे खैर आता.
टाकू.
हा, टाक सगळे.
सगळं टाका, सगळं.
पाण्याची बॉटल. अरे अर्ध्याचं पाणी आहे. पाणी टाका.
हे पाणी किती
हे
टाक टाक
बघा.
बघ मसाला, हे बघ.
हा, माझे पाणी नंतर टाक, नंतर टाक, नंतर टाक, पाण्यावर टाक.
टाक टाक टाक
टाक टाक.
टाकू.
टाक.
पुढे जास्ती घेऊन टाक.
टाक तू टाक.
मीठ कधी?
कडक बॉटल कडक वर
ललित, सांग कितीदा पाणी.
टाकू दे, टाक टाक.
आता टाक शेवटचा.
होतं होतं हो.
उद्या करतो.
बस झालं, टाकतो.
बस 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 बस. मसाले टाक, मसाले टाक.
मीठ कधी? मीठ
पाणी नाही आपल्या.
हे अजून दोन मसाले टाक.
अरे किती आठ आठ शेफ होत.
मीठ मीठ टाक थोडासा. <laughs>
हो.
तर त्यामुळे मी 20 मी आपल्या काय मध्ये 2 मिनिटं या मला लय मिनिटं लागली.
2 मिनिटात. नाही, तसंच असतं.
नाही रे.
होय, लय वेट. अरे, आपल्याकडे तेवढं या नाही ना.
तोडून टाकायची ना?
किरण दा, तोडून नको टाकू, डायरेक्ट.
नको, ये कमी होतं.
ओंकार, साईडला हो जरा.
करू.
साईडला हो.
हा या जस्ट धुवून टाक.
आपल्याकडे ते हे पण नाही, फरक पण नाही.
त्यांना नाही टाकलं आणि वाट लावतो. मारू जातलंस काय?
खाली बस हो, ये ये, खाली बस.
माझा पासपोर्ट आहे.
खाली बसा.
घेऊचे नाही परत.
फोटो काढू दे.
बॉर्डर बॉर्डर.
चुलीवरची मॅगी पुष्कर केल्याने. वा.
पाणी
ये ढंगड टाका टाका ढंगड टाका.
पाणी लागत.
किती वाजले, किती वाजले दाखव. टायमिंग बघा.
चष्मीत ठेवून टाक.
2 वाजून 3 झाले. 2 वाजून 3 मिनटं झाली आहेत.
घरा आतमध्ये आहे रिक्षा तुझी. लावले ना?
2 मिनट में मॅगी बनेगी अभी.
लक्षात नसतं का?
2 वाजून 3 मिनटं.
कसं झोपतं एवढं तू झोपलेला असशील ना?
थोडी आगीवर लक्ष ठेवा आता.
एवढंच मी केलंय
लागणार रे.
तर फायनली मित्रांनो, आमची 2 मिनिटाची मॅगी 10 मिनिटात बनलेली असं. कोथिंबीर घे का आता?
गार्निशिंग नको.
हा.
उबडावतील माझ्या घरात.
आता मला खरोखर मारते, लय लय बघितले नी.
कोणाचा घर उघडा अजून?
शुभम.
तुला सांग.
माझं घरच बंद आहे, मग मी बाहेर होय.
आग ये, आग थांबली रे.
होताला आता.
चला.
आज जास्तच झाली.
झाली.
नाही, अजून अजून पाणी आहे, पाणी आहे ते.
वा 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 वा.
2 मिनटं राहू दे, अशीच शिजू दे. मीठ बघ, लागला का?
अंडा मॅगी झालेली आमची, अंडा मॅगी.
राण्यांकच देतो.
मीठ बघ.
माका दे, माका दे. ऐक ऐक गरम ऐक.
काय करते हे? माकादी माकादी आणि फेकून देते.
गरम हा.
मीठ लागला का?
चांगली आहे पण. वा वा. राणे, गरम हा. माका दे, माका दे काय.
ओके, धर धर धर, ते उलटी झाली. का नको टाकू?
मस्त झाली आहे मॅगी ये.
पसोबा काय करता?
का?
काय विचार करता पसो? कसं तरी विचार करता, निवडणूक कसली.
हे बघ, भाजलो हात.
ए, स्पॉन्सरला thank you बोला.
Thank you हा स्पॉन्सर. स्पॉन्सर आपला सिद्धेश सावंत आहे.
नाही स्पॉन्सर बरं काय सगळ्यांचा आहे.
कांदो आहे.
फायनली मित्रांनो, 2 वाजून 10 मिनटाची आमची मॅगी बनवून झालेली असा आणि आता मी ती मॅगी खाऊ. अंडा मॅगी झालेली आहे, म्हणजे चुलीवरची अंडा मॅगी. आणि आता फोटोग्राफी आणि वगैरे काय स्टेटस वगैरे लागतले आहेत, स्टोरी वगैरे इंस्टाग्रामला, तर आपल्या KANKAVLIKAR07 या इंस्टाग्राम पेजला जाऊन फॉलो करा आणि तिकडे पण आपल्या स्टोऱ्या वगैरे काय रील्स वगैरे असतील गावच्या, त्या बघा. तर आता खायचा आणि नंतर मग थोडा वेळ खेळायचा.
तुला गैची सांगतो थंडी काही हात सांगितलं जमत का माका जमत.
तर चला बघा अजून फुल मजा चालू आहे, टेस्ट चालू आहे. ठीक आहे
मीठ अजून
झाली असती तरी चाललं असता.
नाही चांगलं, मीठ जास्त भरपूर मीठ आहे.
नाही, मीठ बीट बरोबर सर्व.
मग काय करायचं?
आता कशात घ्यायचं हे प्रॉब्लेम आहे.
हा ना आणले बाबा
हा ना,
शिजून
घरात ना.
काय प्लेटी आणलं?
शिजवा मारून.
वा हुशार असा तू.
चालत चल, राहू दे. थोडं उतरवलं असतं, राहू दे.
पाणी होती का? काय काय कमी जास्त आहे?
थोडी अजून फुगली असती तरी चाललं असतं. फुगली असती.
चल ठीक आहे, जाऊ दे,
हे पहा वायू ना.
चालत ना.
चालत चालत, तशी पण चालत.
ठीक आहे चला. प्लेटी पण आणलेली होत, सगळ्या घरातूनच सामान आणले आणि चोरून चोरून.
कशा पाय कशा घालवतो?
आमचा थंड होले का?
मॅगी खाऊन जा.
मॅगी पार्टी is
ते पण चांगलं आहे की.
4 9 9 9
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
हे पाशाक पण
ये ये ललिता ये काढी आहे मी नाही.
अरे यात एक राहिला रे.
अंडी घेऊया. परवा जाणार ना सकाळी?
परवा सकाळी आहे.
परवा संध्याकाळी.
संध्याकाळी. उद्या उद्या बुर्जी पाव.
9 जण एक ती ह्याची घेतली.
हे बुर्जी पाव पण गुरुवारी पुढे शनिवारी कोण लोक खात नाही.
देतो. त्यातलं कोण आहे?
आपल्यातले पण नाही ना.
आपल्या मला झाले 9 9
झाले ना बरोबर ना? परफेक्ट हा, परफेक्ट वाढता, परफेक्ट वाढता.
बाबू आणि मी एकत्र गेलो. आता काठी बिटी सध्या आणि काठी खा.
हे दोन दोन हिरा ना तसे काय ते खाऊक.
पोर.
हे पशा प्रसाद दोन हिर घेऊन ये, हिर असे खायचे ते.
हो खाऊक बरं पडतं
काठी जमते, काठी जमते.
काटे काटे.
तार बघ तार बघ.
चला ओके, मध्ये डन झाली आमची छोटीशी पार्टी आहे.
ओके.
पटापट टेस्ट करा सगळ्यांनी.
कॅरम सगळ्यांनी
नको बोलू
बांबू थोडं.
टायमिंग बघा अजून पण 2:13 वाजता फायनल आपलं ही पार्टी संपन्न झाली आहे, संपन्न.
हे थंय घे थंय कॅरम बोर्ड.
आता फक्त आपण खायचा.
हाताने खायचा.
घे घे तू खा.
काय करशील आता? काय संपून घे.
म्हणून सांगितलं दोन हिर शोध म्हणून माका. हां thank you.
चला अय अय
चला
चल
येवा.
कर. इकडे माझ्याकडे.
हळू हळू हळू. तू काय घेऊन बसलो हा? काईल तो. चला
खाऊन नंतर हात धुवून कॅरमला हात लावा.
पेपर पण लावता.
थांब ये.
हे बघ, एका चमचा झालो.
कोणा
मी आणले घरात.
हे बघ घरात ना चमचे विमचे आणले नाही.
ललित भाऊ खायचे
यश खरंच thank you आहे.
चमचो बनवला असतो.
आणि ज्यांनी कोणी पार्टी दिली त्याच्यासाठी पण खरंच thank you. बनवण्यासाठी म्हणजे ज्यांनी बनवले त्याच्यासाठी पण thank you.
राणे मस्त ना
मस्त.
ते राणे.
चला.
काय चालू आंबी बुडून चालू.
काय हो रे?
आमची मॅगीची पार्टी होती रात्री. झाली असा. आता आम्ही कॅरम खेळतो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye, good night.